नाही, दुर्दैव आहे की एक गलिच्छ राजकारण म्हणजे काय पातळी या सरकारने गाठली आहे बघा, की कार्यक्रमाला आला नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत हे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आज शुभारंभ केला गेला. पुण्यातून सुमारे पंधरा हजार महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. यावर महिलांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी कशा प्रकारे धमकी दिली जातीये याचा मेसेज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या खासदार supriya sule यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत एकच खळबळ उडवून दिली. या योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना मेसेज केले जात आहेत. हे मेसेज अन्य ग्रुपवरही फॉरवर्ड केले जात आहेत. या मेसेजमध्ये ज्या महिलांना अप्रूव्ह असा मेसेज आलेला आहे त्या कार्यक्रमाला न आल्यास त्यांचा फॉर्म रद्द केला जाणार असल्याची धमकी देण्यात आली आहे. यावर सुळे यांनी टीका केली आहे. बहिणीला कार्यक्रमाला बोलवणार आणि त्यांची गर्दी दाखवून स्वतःची पाठ थोपटून घेणार. अरे सत्तेत बसलेल्या भावांनो, बहीण भावाचं नातं एवढं स्वस्त नसतं. बहिणींना प्रेमानं काही मागितलं तर बहीण त्याला नाही म्हणत नाही, पण तिला धमक्या देऊ लागलात तर ती कुणालाच घाबरत नाही हे लक्षात ठेवा. हिंमत असेल तर या कार्यक्रमाला न जाणाऱ्या एका तरी बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवाच, असं supriya sule म्हणाल्या. यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील व्हॉट्सअपचं स्क्रीनशॉट दाखवत खडे बोल सुनावलेत. कोंढवा येवलेवाडी क्षत्रिय कार्यालयातील महिला कर्मचारी आरती अंजुटे यांनी काल हा मेसेज बचत गटाच्या महिलांना वितरित केला. यात स्पष्टपणे कर्मचारी महिलेचं नाव आणि फोन नंबर स्पष्ट दिसतोय. बहिणीच्या नात्याआडून शिंदे फडणवीस पवार किती गलिच्छ खेळ खेळत आहेत हे स्पष्ट चित्र आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.